सर्वजण येथील दोन मिनिटात फक्त आपण बोलणार आहोत की लेखी परीक्षेबद्दल मुंबईच्या काय झाले नेमका विषय. दोन मिनिटात आपण चालू करूयात. हॅलो लगमू पाटील, ओके हॅलो. येथील सर्वजण दोनच मिनिटात आपण चालू करूयात. आवाज येतोय का बघा माझा पटकन, आवाज येतोय का बघा, आपण बोलूयात त्या गोष्टीवरती. आवाज क्लिअर आहे का बघा पटापट. मुंबईवाले या लवकर पटापट. रोहित आलेला आहे, लगमू आहे, रोहित आवाज येतो ना नक्की? राजेंद्र राजपूत, सगळे येतील दोनच मिनिट फक्त, सगळेजण येतील मग आपण बोलूयात पटकन. राजेंद्र आलेला आहे, येस. पाटील पृथ्वीराज आहे, गौरव आहेत, सौरभ आहे, सगळेजण येतील पटापट. फक्त एकच मिनिट द्या, पटपट बोलूयात आपण. किंग वगैरे काय नाहीये, <laughs> तुमच्यासाठी काही पण करायला लागू दे, काय एवढा विषय नाही. पेपरचा काय सीन आहे विथ प्रूफ तुम्हाला देतो मी, टेन्शन घेऊ नका. आपल्याकडे जे आरच आहे, आपण तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगेन, जे आरच दाखवतो तुम्हाला, काय एवढा विषय नाहीये. ठीक आहे. अजून पण तुमच्यामध्ये जे द्विधावस्था झालेली आहे, जे घाबरट घाबरून गेलेले आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्वाचा हा लाईव्ह असेल, लक्षात ठेवा. पेपरचं काय आहे सर सांगा की. शंभर टक्के जे आरच वाचून दाखवतोय, टेन्शन काय घेऊ नका, आपल्याकडे जे आर आहे. Sir thank you for struggle, thank you so much. आता चालू कोचिंगवरनं येऊन नुसता आलोय तर फ्रेश होऊन म्हणलो लाईव्ह जाऊया, कारण की खूप साऱ्या खूप साऱ्या मुलांचे मेसेज आहेत, खूप म्हणजे खूप. सर काय झालं, मुंबईचा पेपर पुढे गेलाय का, काय झालंय नेमका विषय? ज्यांचा ज्यांचा विषय आहे त्यांना प्रूफ देतो मी, विथ प्रूफ जे आर दाखवतो तुम्हाला, टेन्शन काय घेऊ नका. आणि आपली जे बॅच ऍडमिशन घेतलेले आहे त्या बॅचला आपण जे आर टाकतो थोड्या वेळात, सगळ्यांनी बघून घ्या पटकन. सर फिक्स डेट्स आहे का बोला की सर. शंभर टक्के फक्त एकच मिनिट सर्वजण लाईव्ह देत, तुमच्यासाठी तर लाईव्ह आलोय मी, फक्त एक मिनिट थांबा. नंतर नंतर मुलांचे तेच तेच प्रश्न असतात की सर काय झालं, कसं झालं, परत तेच तेच सांगायला लागते. येऊ देत, एकच मिनिट देऊयात आपण, नंतर आपण घेऊयात विश्लेषण, लक्षात ठेवा. खूप महत्वाचा विषय आहे. शंभर टक्के युनिक प्रोडक्ट्स, खोटं बोलू नका प्लीज. खोटं बोलायला खोटं बोलायला मी नाही, खोटं बोलायला दुनिया, लक्षात ठेवा. उगाच मुलांच्या वरती आपण एवढे विश्वास करून लक्षात ठेवा, रात्री दोन दोन पर्यंत चालू घडामोडीचं तुमच्यासाठी करतोय. S C B C final minute सांगा. खोटं आपण बोलत नाही, खोटं बोलायची गरज नाही, लक्षात ठेवा. खोटं बोलून काय होत नाही, त्याचं काही गरज नाहीये. पटापट लाईक करा. अरे आजचा विषय आजचा विषय जे बाहेर डेट फिरालेत अकरा बारा जानेवारी, ते फिरू देत. मी तुम्हाला जी आर देतोय, जी आर देतो, टेन्शन कशाला घेतलाय, जी आर देतो मी तुम्हाला. आता वाचून पण दाखवतोय आणि त्याच पद्धतीनं आपल्या जे काही ग्रुप आहेत आपले त्याच्यावरती सेंड पण करतो, सगळ्यांनी वाचून घ्या. फक्त जी आर देतोय प्रामाणिकपणे सगळ्यात पहिला तुम्हाला. पण एक गोष्ट करायची, इकडे तिकडे कुठेही जाऊ नका, पटकन अभ्यासाच्या नादाला लागायचं. आता दिवस कमी आहेत मात्र, लक्षात ठेवा.
आपण जी आर देणार आहे, टेन्शन घेऊ नका. आपण जी आर देतोय, इकडची तिकडची माहिती काय नाहीये. मी जी आर वाचतो पहिला. आपलं लाईव्ह झालं की आपला जी आर लगेच पटकन टाकून देणार आहे ग्रुपला. आपल्या तिन्ही ग्रुप, चारही ग्रुप जे आहेत ना, सगळीकडे मी जी आर टाकून देतो. पटापट वाचून घ्या आणि इकडे तिकडे कुठेही न बघता पटकन अभ्यासाला लागा, कारण की ही भरती जर गेली, लक्षात ठेवा, सात ते साडेसात हजार भरती आहे पुढची. पुढची भरती ही सात ते साडेसात हजाराची भरती आहे, लक्षात ठेवा. एवढी मोठी नाहीये. एकट्या मुंबईला साडेचार हजार ते पाच हजार जागा असतात, लक्षात ठेवा. आता यावेळी सात ते साडे साडेसात हजार भरती फक्त, लक्षात ठेवा. किती कॉम्पिटिशन असणार लक्षात ठेवा. त्यामुळे ह्या वरची भरती आपल्या हातातून जायला नको पाहिजे. यावेळची भरती आपल्या हातातून जायला नको पाहिजे, लक्षात ठेवायचं. जी आर देतो आधी माझ्याकडे असू दे कुणाला असू दे, आपला तसा काही विषय नाहीये. आपण काही श्रेयवादी नाहीये. आम्हाला आपल्या पोरांना योग्य ती माहिती पोहोचवायची एवढाच येतोय, दुसरा काही येतो नाहीये. आता आलोय, अजून तोंडावरती पाणी सुद्धा मारलं नाहीये, लक्षात ठेवा. त्याच पद्धतीने लगेच बसलो येऊन, लगेच तुमच्यासाठी लगेच सांगणार सगळ्या गोष्टी. दोनशे तीन जण लावूयात. मी जी आर वाचतो पहिला, मी जी आर वाचतो आणि त्याच्यानंतर आपण बघूयात सगळ्या गोष्टी. ठीक आहे, एकदा येस बोला सगळेजण. मी जी आर वाचून दाखवतो, सगळेजण येस बोला, पटापटा पटा सगळ्यांनी येस बोला. आपल्या सगळ्या ग्रुपवरती टाकून टाकतोय, आपल्या सगळ्या ग्रुपवरती मी जी आर देतोय, टेन्शन काय घेऊ नका. आणि शेवटचे जे काही शिल्लक दिवस आहेत त्यामध्ये रिव्हिजन करा, जास्तीत जास्त अभ्यास करा आणि लवकरात लवकर वर्दीवरती या, एवढीच विनंती आहे कळकळीची, लक्षात ठेवा. ठीक आहे, पटापट सगळ्यांनी येस येस म्हणा पटापट. आणि मी जी आर वाचूपर्यंत कुणीही मध्ये बोलायचं नाही. मी जी आर वाचत असताना कुणीही मध्ये बोलत नाही. पूर्ण विश्लेषण, प्रॉपर विश्लेषण देणार आहे विथ रिझन आणि डेट आणि सगळ्याच गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच करतोय. ठीक आहे, सो जेवढे मॅक्झिमम लाईक करता येईल तेवढे लाईक करून ठेवा. तोपर्यंत आपण जी आर आता वाचूयात. ठीक आहे, जी आर वाचतोय मी, एकच मिनिट, जी आर वाचतो. थोडंसं वीक दिसेल, चालेल ना? ठीक आहे, बघा जी आर वाचतो, सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका. पोलीस आयुक्त कार्यालय, दिनांक बारा बारा दोन हजार चोवीस, प्रति पोलीस उप आयुक्त परिमंडळ एक ते बारा, म्हणजे जे एक ते बारा परिमंडळामध्ये एक्झाम घेणार होते, जवळजवळ एकशे अठरा शाळा आणि दोन हजार प्लस खोल्या होत्या आणि जवळजवळ तेरा त्रेपन्न हजार मुलांची आसन क्षमता त्यांना पाहिजे होती अंदाजित, लक्षात ठेवा. अठ्ठेचाळीस हजार वगैरे समथिंग मुलं लेखीसाठी पात्र आहेत, तरी पण त्यांना जास्तीत जास्त संख्या पाहिजे होती. चला पुढं, तर विषय बघा, मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद, कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस लेखी परीक्षा करिता शाळा महाविद्यालय उपलब्ध करून देण्याबाबतची माहिती पाठवण्याबाबत संदर्भ दिलेला आहे. पाठीमागचा जो जी आर असतो त्याचा संदर्भ त्यांनी दिलेला आहे, तो का वाचून दाखवत नाहीये. बघा, मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद, कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस लेखी परीक्षा घेण्याकरिता शाळा महाविद्यालयांबाबतची माहिती संदर्भ क्रमांक दोन अन्वये मागवण्यात आली होती. जे पाठीमागे जी आर होता त्याची इन्फॉर्मेशन मागलेली होती, त्याच्यामध्ये चौदा पंधरा, एकवीस बावीस आणि एकोणतीस तीस अशा पद्धतीनं डिसेंबर महिन्यामध्ये त्यांचे एक्झाम घेण्याचं नियोजन होतं. बघा पुढं, त्यास अनुसरून संबंधित परिमंडळ यांच्याकडून माहिती किंवा अहवाल प्राप्त झाले आहेत. ठीक आहे, माहिती आणि अहवाल प्राप्त झालेले आहेत त्या पाठीमागच्या जी आर नुसार. तर बघा पुढं, प्राप्त माहितीची पडताळणी केली असता लेखी परीक्षेकरता आवश्यक आसन क्षमता उपलब्ध होत नसल्याचे दिसून आलेलं आहे. सगळ्यात महत्वाचं कारण आहे, काल संध्याकाळपर्यंत मला हे रिझन आपले जे काही वरिष्ठ असतील किंवा आपले जे काही आपली जी लिंक आहे तिथून सांगतो डायरेक्टली की आसन क्षमताचा प्रॉब्लेम येत होता, कारण शाळांमध्ये स्पोर्ट डे आणि हे वगैरे सगळ्या गोष्टी चालू आहेत, सहली चालू आहेत आणि सगळ्या कार्यक्रम वगैरे चालू आहेत. त्यामुळं जे काही आसन क्षमता आहे त्या आसन क्षमता त्यांना जी पाहिजे होती दोन हजार प्लस खोल्या त्या उपलब्ध झालेल्या नाहीत, लक्षात ठेवा. त्यामुळे त्यांनी सरळ सरळ एक लाईन सांगितलेली आहे की लेखी लेखी परीक्षा करता आवश्यक आसन क्षमता उपलब्ध होत नसल्याचे दिसून आले आहे. परत बघा दुसरा, यास्तव आपणास विनंती करण्यात येते की यापूर्वी पाठवलेला अहवाल माहितीप्रमाणे ज्या शाळा परीक्षेसाठी दिलेल्या दिनांकास उपलब्ध नाहीत असे नमूद करण्यात आले आहे, अशा शाळा महाविद्यालयाशी पुन्हा संपर्क साधून त्या दिनांक म्हणजे ज्या शाळेने सांगितलेलं होतं की आम्ही तुम्हाला शनिवार रविवार देणार नाही कारण की आमच्या शाळा आहेत, आमचं शेड्यूल आहे, आमचं हे आहे, आमचं ते आहे, ठीक आहे. तर मग ह्यापैकी जे तीस टक्के शाळा होत्या ज्यांनी परमिशन दिलेली नव्हती त्या शाळांशी परत संपर्क साधायला सांगितलेला आहे आणि त्या शाळांकडून परत पुढच्या जी तारीख आहे त्या तारखेची त्यांच्याकडून परमिशन घ्यायला सांगितलेलं आहे. म्हणजे जी तारीख आता मी तुम्हाला सांगतोय, जी तारीख किंवा बाहेर जे तारखा फिरतात ते तारखा जरी असल्या तरी आपण ऑफिशियल जी आर सांगतोय, ऑफिशियल जी आर तुमच्यापर्यंत पोहोच करतोय, ठीक आहे. सो बघा त्याच्यामध्ये खूप महत्वाचा विषय आहे, संपर्क साधून त्या दिनांक अकरा एक दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी पूर्ण दिवस त्यांना पाहिजे आहे. म्हणजे शंभर टक्के फिक्स झालं की अकरा जानेवारीला पेपर होणार आहे. परत सांगतोय बघा, कधीच पाहिजे त्यांना, अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी पूर्ण दिवस व दिनांक बारा एक दोन हजार पंचवीस रोजी रविवार पूर्ण दिवस जास्तीत जास्त शाळा महाविद्यालय उपलब्ध करून द्यावेत. परत का आला हा विषय खूप महत्वाचा आहे. सगळ्यात पहिला ऑफिशियल अपडेट आणि ऑफिशियल जी आर तुमच्यापर्यंत आपण पोहोच करतोय. परत सांगतोय, खूप महत्वाची जी हे आहे लाईन आहे बघा, ज्या शाळेकडून त्यांना परमिशन भेटली नव्हती त्या शाळेसाठी अशा शाळा महाविद्यालयांशी पुन्हा संपर्क साधायला सांगितलेला आहे आणि त्या दिनांक अकरा एक दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी पूर्ण दिवस व दिनांक बारा एक दोन हजार पंचवीस रोजी रविवारी पूर्ण दिवस जास्तीत जास्त शाळा महाविद्यालय उपलब्ध करून द्यावे देण्यात यावे. म्हणजे याचा अर्थ असा झाला की अकरा जानेवारी आणि बारा जानेवारीला शिक्कामोर्तब झालेला आहे. आणि उपरोक्त बाबींचा जो दिनांक निहाय जो गोष्टी आहेत त्या दिनांक अकरा एक दोन हजार पंचवीस व दिनांक बारा एक दोन हजार पंचवीस असे वेगवेगळे अहवाल कक्ष नऊ भरती कक्ष येथे सोबत जोडलेले परिशिष्ट अ आणि परिशिष्ट ब मधील तक्त्यात नमूद करून जे काही एक्सेल शीट आहे ती एक्सेल शीट त्यांना भरून जे काही ऑफिशियल लिंक आहे आपल्या ज्या भरती कक्षी त्याच्यावर त्यांनी जे काही लिंकवरती ती सगळी मेल I D दिलेली आहे. त्या मेल I D वरती जी एकोणीस बारा दोन हजार चोवीस म्हणजे येणाऱ्या एकोणीस तारखेपर्यंत ही सगळी अपडेट त्यांना त्या लिंकवरती भरून सकाळी अकरा वाजूपर्यंत न चुकता पाठवायला सांगितलेले आहे. नितीन पवार सर जे आहेत पोलीस उपायुक्त मुख्यालय दोनचे पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांचे कार्यालय यांच्यापासून हा ऑफिशियल जो जी आर आहे तो पारित झालेला आहे आणि तो जी आर आपल्याकडे सर्वप्रथम आहे. परत सांगतोय, याच्यामध्ये त्यांनी शेड्यूल जे दिलेले आहे ते शेड्यूल ए आणि शेड्यूल बी असं दोन दिवस म्हणजे अकरा तारखेचा आणि बारा तारखेचा सुद्धा महत्वाचे जे काही चार्जशीट दिलेले आहे ते चार्जशीट सुद्धा त्यांनी भरून ऑफिशियल पाठवायला सांगितलेले आहे. सो जे तुमचं ज्या गोष्टी आहेत की सर आता डेट सांगा, ते खरी आहे का खोटी आहे का, आता सांगतोय मी ती डेट खरी आहे, कोणीही टेन्शन घेऊ नका. परत मी हा जी आर आपल्या तिन्ही टेलिग्राम चॅनलवरती आणि त्याच पद्धतीने व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा आणि जिथं आपली फास्टट्रॅक बॅच चालू आहे मुंबई पोलीससाठी अतिशय महत्वाची आहे, जिथं डेली आपण शंभर प्रश्न जे मुंबई पोलीससाठी अतिशय महत्वाचे आहेत तिथं आपण आता सुद्धा हा जी आर सुद्धा टाकणार आहे. सो बी अलर्टेड. ज्यांनी आपल्याला सबस्क्राईब केले, ज्यांनी आपल्याला मानले ते आदरणीय सर्व विद्यार्थ्यांना एक विनंती करतोय. सगळ्यात पहिला ऑफिशियल जी आर तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. याचं एकच वार्ता आहे की तुम्ही वर्दीवर यायला पाहिजे, तुम्ही लवकर लवकर वर्दीवर यायला पाहिजे. ज्यांच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचणार नाही ती इकडे तिकडे बघत राहणार, त्यामुळे तुमचा वेळ न जाता तुम्ही फक्त अभ्यासाच्या नादाला लागायचा आहे. एकच विनंती करतोय, आता इकडे तिकडे कुठेही जाऊ नका, इकडे तिकडे कुठेही जाऊ नका, प्लीज विनंती आहे तुम्हाला. पुढची भरती ही साडेसात हजारची भरती आहे, लक्षात ठेवा. आणि ही जर संधी चुकली रे चुकली तर परत पुढे पाच वर्ष मोठ्या प्रमाणात भरती पडणार नाही. त्यामुळं वर्दीत यायचं की बाहेर फिजिकलच्या गर्दीत राहायचं तुम्ही बघायचं, परत एकदा लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्या हातात गोष्टी आहेत सगळ्या. आणि ज्या मुलांना फिजिकलला मार्क कमी पडलेत आणि कट ऑफ मध्ये आलेत अशा सुद्धा विद्यार्थ्यांना विनंती करतोय की मॅक्झिमम मार्क लेखीला पाडता आलं पाहिजे, मॅक्झिमम मार्क लेखीला पाडता आलं पाहिजे, लक्षात ठेवा. त्यामुळे जेवढं होता येईल तेवढं लास्टच्या टप्प्यामध्ये रिव्हिजन असेल, इम्पॉर्टंट क्वेश्चन मार्क काही असतील ते असतील, सगळ्या गोष्टी झोकून देऊन करायचं आहे. आता आपली जी बॅच चालू झालेली आहे फास्टट्रॅक बॅच, रात्री दोन दोन पर्यंत अतिशय महत्वाचे प्रश्न, त्याचे ऑप्शन आणि सगळं गोष्टी तुमच्यापर्यंत आपण डेली देतोय. गेले दोन दिवस चालू झाले, तुम्हाला डेमोला सुद्धा दिलेलं होतं. सो ज्यांना ज्यांना ऍडमिशन करायचं असेल त्यांना एक विनंती करतोय, जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरवरती पटकन तुम्हाला मेसेज करायचा आहे. चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्याहत्तर eight four six eight double nine six one seven eight वरती मेसेज करा. क्विज स्वरूपात तुम्ही जे वाचलेला असाल पाठीमागं त्याच्यावरतीच आधारित जी सरळ सेवा भरती असते त्याला जसं कम्प्युटरवरती क्वेश्चन आन्सर असतात त्याच पद्धतीने आपले क्वेश्चन आन्सर तुम्हाला फक्त वन टाइम नाईन्टी नाईन मध्ये दिनांक अकरा बारा तारखेपर्यंत जेवढं होता येईल तेवढं मॅक्झिमम प्रश्न, जेवढं होता येईल तेवढं मॅक्झिमम प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून येणार आहेत. आता उद्या सकाळचं जर उद्या सकाळचं जर बघितलं तुम्ही तर क्रीडा विशेष ज्या काही इंडिया लेवलच्या, राष्ट्रीय लेवलच्या असतील किंवा जागतिक लेवलच्या असतील, जे काही क्रीडा विशेष प्रश्न आहेत जे पन्नास प्रश्न येणार त्यातले कमीत कमी तीन प्रश्न हे परीक्षेला असणार आहेत. सो अशा पद्धतीने एकदम ट्रिकी आणि जेवढं करता येईल तेवढं तुमच्यासाठी करतोय. सो विनंती आहे मॅक्झिमम विद्यार्थ्यांना की लवकर लवकर या सेक्शनला आपल्याला लाईक पण करा आणि त्याच पद्धतीनं आपली जी बॅच आहे त्याला जर जॉईन करायचं असेल तर पटकन सगळ्यांनी मगाशी नंबर सांगितला eight four six eight double nine six one seven eight या नंबरवरती तुम्ही पटकन मेसेज करायचा. त्याच्यामध्ये तुम्हाला कॉन्स्टेबल असेल, चालक असेल, कारागृह असेल आणि बँड्समन असेल, अशा चारही घटकासाठी सुद्धा मार्गदर्शन होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्वाचा विषय आहे. विश्वास बसत नसेल तर हा जी आर माझ्याकडे, टेन्शन घेऊ नका. आपल्याकडे जी टेन्शन घेऊ नका. ज्याला बसायचं नाही त्यांनी तुमचे दुसरे सोर्स असतील, तुम्ही तिकडे जाऊन स्वतःच वाटोळ करून घेऊ शकताय. तुमच्या हातात सगळ्या गोष्टी आहेत. सो हा जी आर आता ऑफिशियल मी टाकतोय, पण पटकन इकडे तिकडे कुठेही न जाता आता पटकन तुम्ही अभ्यासाला लागायचं, लक्षात ठेवायचं. बाकी सगळ्या गोष्टी आहेत. दिनांक अकरा बारा बारा जानेवारीच्या शेवटच्या दिवसापर्यंत आपले क्विज येणार आहेत, डेली शंभर असणार आहेत. सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये कव्हर करून घेणार आहे. ठीक आहे. मोबाईल नंबर परत सांगू, eight four six eight double nine six one seven eight अशा पद्धतीने मोबाईल नंबर आहे. त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा पटकन, जेवढं होता येईल तेवढं तुम्हाला आपल्या इथून. म्हणजे आज तारीख बघा किती आहे, जवळजवळ अजून पंधरा आणि ते दहा पंचवीस, पंचवीस म्हणजे जवळजवळ तीन हजार प्रश्न पेपरच्या शेवटच्या दिवसापर्यंत तीन हजार प्रश्न सिरीज येणार आहेत, लक्षात ठेवा. सो खूप महत्वाचे आहेत. आणि त्याचबरोबर दोन हजार एकोणीसचे प्रश्न असतील, एबीसीडी सेट आहे, पीडीएफ, तो सुद्धा ज्यांना ज्यांना ऍडमिशन करतील त्यांना त्यांना अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जातील. जेवढं करता येईल तेवढं तुम्हाला एकच टाइम फी मध्ये नाईन्टी नाईन मध्ये शेवटच्या दिवसापर्यंत आपण साथ देणार आहे. चला तर तुमचे प्रश्न बघूयात. ग्रुपवर टाका, ग्रुपवरती जी आर टाकतो, सगळं टाकतो, टेन्शन का घेऊ नका. पोलीस भरती ड्रायव्हर लायसन्स, टेलिग्राम आयडी आपली कुठल्या पण युट्यूबवरच्या कुठल्या पण व्हिडिओला जा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिन्ही सुद्धा हे आहेत, तिन्ही सुद्धा आपल्या चॅनलची लिंक आहे, तिथं जाऊन जॉईन करा पटापटा. प्लीज सर्वांना विनंती आहे, लाईक करा. एवढं तुमच्यासाठी हार्डवर्क करतोय पण प्रत्येक वेळी बोलून दाखवत नाही, पण प्लीज समजून घ्या आणि लाईक करा, सपोर्ट करा सर्व विद्यार्थ्यांनी. जेवढं होता येईल तेवढं तुमच्यासाठी आपण करणार आहे प्रामाणिकपणे. टेलिग्राम आयडीचा विषय सांगतोय अजून सुद्धा की व्हिडिओला कुठल्या पण व्हिडिओला जावा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करायचं आहे. अकराला बारा जानेवारीला फिक्स आहे. आपला जो जी आर आहे तो टाकतोय मी, जो माझ्या हातात जी आर आहे सगळ्यात प्रथम आपल्याकडे आलेला आहे, तुम्हाला मी देतोय पटकन. हा सेक्शन झाला की मी हाच लाईव्ह आपल्या मेन जे ग्रुप आहे तिथं पण टाकून देईन. पण आता शेवटचे दिवस आहेत, पुढची भरती कमी प्रमाणात आहे. सो मॅक्झिमम रिव्हिजन आणि मॅक्झिमम सगळ्या गोष्टीचा प्रयत्न करा. लवकर लवकर वर्दीवर या आणि वर्दीवर आल्यानंतर शंभर टक्के आम्हाला विसरू नका. बस तुमच्या एका वर्दीसाठी हा सगळा प्रयत्न चालू आहे. पुणे कारागृहाची अपडेट ही दिनांक पंधरा ते सतरा तारखेपर्यंत तुम्हाला मी देणार आहे, लक्षात ठेवा. पंधरा ते सतरा या तीन दिवसामध्ये पूर्ण जवळजवळ पुणे कारागृहाला सहा आरटीआय टाकणारा एकमेव माणूस मी आहे, लक्षात ठेवा. सहा आरटीआय गेलेले, त्यांना वैतागून सोडलेत. आज सुद्धा एक माझा उद्या संध्याकाळपर्यंत दुसरा आरटीआय येईल, हे सहावा. मुंबई कारागृह, मुंबई पोलीसची तर आरटीआय तर तुम्ही बघितला तर जबरदस्त आरटीआय, जबरदस्त मी त्यांना वैतागून सोडलेला आहे. मी फोन कॉल असताना सगळ्याच गोष्टी असतील.
पोलीस भरती ड्रायव्हर लायसन, पण पुढे बोलणार काहीतरी. आणि तुम्हाला मी अँसर कसे देणार तुम्ही सांगा. अकरा बाराला फिक्स आहे. आपला जी आर टाकतोय मी टेलिग्राम चॅनलवरती, व्हॉट्सअप ग्रुपवरती आणि आपली बॅच जी आहे ते बॅच वरती पण टाकतोय. सगळीकडे या आणि ज्यांना ज्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांनी पटापट ऍडमिशन घ्या. एक शेवटच्या दिवसामध्ये खूप महत्वाची बॅच तुमच्यासाठी, जी काय फास्ट ट्रॅक बॅच आहे त्याच्यामध्ये चालू घडामोडी असेल, मुंबई विशेष असेल, त्याच पद्धतीनं जे काही मराठी व्याकरण असेल, जे हक्काचे पंचवीस मार्क आहेत त्याच्यावरती असेल आणि ज्या इतर गोष्टी असतील, इतर रेकॉर्डेड लेक्चर पण जे आहेत, ऑडिओ लेक्चर, ते सुद्धा तुम्हाला देणार आहे. ड्रायव्हर कट ऑफ लागला लागली नाही, ठीक आहे. पुणे जेलचा भरती कधी? पंधरा ते सतरा तारखेपर्यंत तुम्हाला अपडेट येऊन जाईल एखादी, बघा शंभर टक्के. फक्त ही जी अपडेट होती मुंबईची ती काल संध्याकाळपर्यंत मी वारंवार आपले जे वरिष्ठ आहेत त्यांना फोन करून सगळ्या गोष्टी घेत होतो, पण त्यांचा एकच रिझन होतो, सर संख्याच उपलब्ध होत नाहीये वर्गांची किंवा कॉलेजची किंवा शाळांची. यामुळं कारण की ऍट अ टाइम एक घटक पूर्ण तर व्हायला पाहिजे, ऍट अ टाइम एक घटक तर पूर्ण पाहिजे. म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल घ्यायचं म्हटलं तर ऍट अ टाइम एक घटक पूर्ण व्हायला पाहिजे, एवढे तर स्ट्रेंथ आपलं उपलब्ध व्हायला पाहिजे. किंवा चालक घ्यायचं असेल किंवा इतर घटक जर घ्यायचं असेल तर ऍट अ टाइम एक तरी घटक पूर्ण व्हायला पाहिजे. अशा पद्धतीने प्रॉब्लेम आले होते का संध्याकाळपर्यंत हाच कारण होतं. शंभर टक्के पेपर वाईट ला पेपर लांब गेलाय, मनस्थिती असेल किंवा मेंटॅलिटी, ह्या सगळ्या गोष्टी चेंज होणार आहेत शंभर टक्के, हे खरंच आहे. पण लक्षात ठेवा, लय लांब नाही, वर्षभर तर नाही आहे. आता एवढे महिने काढलोय आपण, फक्त आता एक वीस पंचवीस तीस दिवस काढायचे आहेत शेवटचे आयुष्यातले, लक्षात ठेवा. आणि पुढच्या भरतीची वाट बघू नका. जे मुंबईला क्वालिफाय त्यांना विनंती करतोय कळकळीची तुमच्या की आता नाही तर कधीच नाही. एक मार्क कमी पडला तर उद्या मला रिझन देऊ नका की सर एक मार्क कमी पडलाय. हे बघा लाईव्ह चाललाय आणि लाईव्हला आलो की नंबर दिला की लगेच फोन करायचा, हा पोरांचा विषय. L M B T R लायसनच्या बाबतीत L M B T R काढून घ्या. L M B T R paper कधी होणार सर मुंबईचा? मुंबईचा पेपर अकरा आणि बारा तारखेला होणार आहे. जे आर सर्वप्रथम आपल्या हातात आहे. मी टेलिग्रामवरती जे आर थोड्या वेळात टाकतोय, प्लीज सर्वांनी तिथून कलेक्ट करा. गेले जवळजवळ वीस पंचवीस मिनिटं होऊन गेली मी लाईव्हला आलोय. सो परत परत मी गोष्ट सांगत नाही, पण एक गोष्ट सांगतोय, ऑफिशियल जे आर माझ्या हातात आहे. सगळ्यात प्रथम महाराष्ट्रामध्ये मी तुम्हाला देतोय जे आर मुंबईचा. सो पटापट टेलिग्राम चॅनल असेल, कोणी जॉईन करा नसेल तर व्हिडिओला कोणत्या पण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्ही ग्रुप आहेत टेलिग्रामचे, एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, सर्वांनी विद्यार्थ्यांनी जॉईन करून घ्या. त्याच पद्धतीनं पटापट लवकर लवकर आपली जी बॅच आहे त्याला ऍडमिशन घ्यायचं असेल तर चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्याहत्तरला पटापट मेसेज करा व्हॉट्सअपवरती, तुम्हाला टीम आपली मदत करेल. आणि माझे नऊला आता क्वीज आहेत, नऊ वाजता खूप महत्वाचे क्वीज आहेत, क्वेश्चन आन्सर आहेत पन्नास, खूप महत्वाचे. सो खूप महत्वाचा विषय लक्षात ठेवा.
चला आपण पटकन हा आपला हा जी आर जो आहे ती मी आता टेलिग्राम चॅनलवर टाकतोय, सर्वांनी या पटापट या लवकर लवकर. सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय. लक्षात ठेवा, आपण शेवटच्या टप्प्यात आहोत. काय करायचं तुमच्या हातात लक्षात ठेवा. टाइमपास करू नका प्लीज, कुठेही जाऊ नका, कुठे इकडे तिकडे बघत बसू नका. जेवढं होता येईल तेवढं झोकून द्या, कारण पुढची पाच वर्ष भरती ही या तुटपुंज्या होणार आहेत. साडेसात हजार आठ हजार एवढ्याच भरती पडतील, याच्या पुढे जास्त भरती पडणार नाही, त्याची नोंद घ्यायची आहे. ज्यांना ज्यांना लागायचं असेल, ज्यांचा ज्यांचा अभ्यास झाला असेल, ज्यांचा ज्यांचा अभ्यास व्हायला नसेल, भीती वाढत असेल, शंभर टक्के आपली बॅच जॉईन करा. तिथं आत्मविश्वास, सपोर्ट, अपडेट सगळ्या गोष्टी तुम्हाला फक्त नव्याण्णव रुपये भेटून जातील, फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपये. चला तर आपण भेटूयात आणि यानंतर थोड्या वेळात एक दहा मिनिटाचा व्हिडिओ तुम्हाला येईल युट्यूबवरती, तर पटकन तिथे जाऊन तुम्ही तो पण व्हिडिओ बघायचा आहे. हीच माहिती इन्फॉर्मेशन परत एकदा महत्वाची अपडेट जी आहे सीपी मुंबई पोलीस भरतीची जी काही डेट बदल होती ती तुम्हाला आता मी थोड्या वेळात सांगणार आहे. सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.